आज राष्ट्रीय विणकर सेवा संघाच्या वतीनं बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालय तर जिल्हाधिकारी साहेबांनी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे यंत्रमाग व्यवसायामध्ये हुबळी एस्कॉम करून जे दुप्पट लाईट बिल वाढवले, त्या लाईट बिलासाठी आम्ही जो संघर्ष करता गेले 4 महिने, त्या 4 महिन्यामध्ये आम्ही राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेब यांच्या निवासस्थानी 4 वेळा जाऊन बैठक घेतली आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि त्यांनी घोषणाही केली की 10 HP पर्यंत आम्ही विणकरांना मोफत वीज देतो आणि 10 HP पासून 20 HP पर्यंत 1 रुपये 25 पैसे प्रति युनिट देतो असा आम्हाला शब्द दिला आणि घोषणाही केली. पण अद्याप 4 महिन्यामध्ये त्याचा GR निघालेला नसून यंत्रमाग व्यवसाय हा अडचणीत असून यंत्रमाग व्यवसायाची विवंचना झालेली आहे आणि हा कधी लाईट बिलाचा GR येणार आहे आणि याच्यामध्ये हुबळी एस्कॉम इलेक्ट्रिक वडा करून वारंवार वसुलीसाठी आम्हाला तगादा लावण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्याच्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळमध्ये याच्यामध्ये GR करून घोषणा जी केलेली आहे ती अंमलात आणावी आणि यंत्रमाग व्यवसायाला एक दिलासा द्यावा. त्याच पद्धतीनं निपाणी तालुक्यामध्ये मानकापूर आणि ढोणेवाडीमध्ये गेल्या महिन्यामध्ये 3 वेळा चोरीचं प्रकरण झालेलं आहे, चोरीचा प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये 2 आरोपींना अटक झालेली आहे. अद्यापही काही आरोपी त्याच्यामध्ये फरारी आहेत. त्याच्यामध्ये बेळगाव जिल्हाधिकारी साहेब असतील, त्यांनी जिल्हा पोलीस प्रमुख व सदलगा पोलीस स्टेशनचा PSI यांना संपर्क करून जे काय चोरीचा हे झाल्या चोरी झालेल्या आहे त्या चोरीच्या आरोपीकडून मुद्देमाल जो आमचा कारखानदाराचा गावलेला आहे तो मुद्देमाल हस्तगत करून कारखानदारांना परत देऊन कारखानदारांना दिलासा द्यावा यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.